माझ्याकडेच राहतात. तर मग अ, त्यांचं सगळ्यांचं मग कझन्स वगैरे असं सगळ्यांचं थोडं-थोडं ते प्रत्येक डेला तुम्ही जसं-जसं सांगितलं तसं-तसं केलं. तर त्या म्हणजे जेव्हापासून मी ते केलं ना, तर म्हणजे ती जी हार्मनी पाहिजे असती ना एक फॅमिलीमध्ये, तर ती हार्मनी छान क्रिएट झाली. आणि मग नंतर ते मॅमचा जो राचा प्रोग्राम सुरू झाला, त्याच्यामध्ये मग मला जरा अवेअरनेस यायला लागला की आता आपल्याला हे का आवश्यक आहे. आणि मला दोन वर्षांपासून असं जरा अ, हे झालं की आता आपल्याला काहीच करायचं नाहीये. म्हणजे मी अ, एक वर्ष झालं माझं डेकेअर बहिणीला चालवायला दिलं, मग त्याच्यामधनं मी काहीच रेव्हेन्यू आता घेत नाही, म्हणजे शून्य रेव्हेन्यू घेते. म्हणजे जे काय त्याच्यातनं फीज वगैरे येते मुलांची, त्याचं जे काय पार्ट पेमेंट आहे ते मिस्टर घेतात आणि बाकीचा सगळा पेमेंट ती घेते. तर मला असं थोडंसं झालेलं रेझोनेट व्हायला लागले की अरे आता आपल्याला खरंच काहीच नकोय म्हणून, म्हणजे आता आपल्याला पुढे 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 जायचं. तर त्याच्यामुळे खूप ड्रास्टिक चेंजेस माझ्यामध्ये झाले. मग नंतर मॅमचा नेरुदाचा आला कोर्स, तर त्याच्यामध्ये पण मी ते अनुनाकी विषय ऐकलं, पण मला असं वाटायचं अनुनाकी सेवियर आहे आपला. मग मॅमचं सगळं ऐकल्यानंतर कळलं की अरे हे रिव्हर्स परत थोडीशी कुठेतरी मागे चालले होते. मग परत त्या अनुनाकीचं वगैरे सगळं ह्यांचा नेरुदाचा इंटरव्ह्यू ऐकला, मग ते सगळं परत पुढे झालं. मग मला ते थोडा I B एसचा प्रॉब्लेम आहे, तर मॅमनी मला ते पंचतत्वाची ही ट्रीटमेंट दिले ना, तर मग ह्याच्याने माझं फिफ्टी पर्सेंट तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय.
किती दिवसात कमी झाला?
तर ते दहा दिवसात झाला. म्हणजे मी दहाव्या दिवशी.
बघा किती दिवसाचा त्रास होता तो.
मला चार म्हणजे चार वर्षापासून त्रास आहे तो पण.
बघा सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
हां.
चार वर्षाचा त्रास हातावर रंग लावल्याने, म्हणजे पंचतत्वाने अग्नितत्व दिले त्यांना, कारण अग्नितत्व दिलं.
हां. हो. हो. आणि हे मी जेव्हापासून लावतेय ना, नाही.
अग्नितत्व नाही मॅडम, कुठलं हो बघा आता ते माझ्या नाही लक्षात राहिलेलं.
हं.
तर हे हा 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 हा
मग आधी तुम्ही मला हिरवा रंग दिला होता, मग त्याने माझं डोकं वगैरे दुखलं. हां, तर मग मी ते बंद केलं. तुम्ही बंद करा म्हणाला.
हे दहा दिवसात दहा दिवसात अग्नितत्वाचंच आले ते.
हां. हो, हो, हो. आणि मग हा रंग लावल्यापासून मला दहाव्या दिवशीच अ, जाणवलं की मला बरं वाटतंय.
हे अग्नितत्व अग्नितत्व दित्व तत्व दिले हे आधीच लक्षात आलं.
मग हां. हं.
तर दहा दिवसात फिफ्टी पर्सेंट त्रास कमी झालाय.
फिफ्टी पर्सेंट त्रास कमी झालाय माझा.
लूज मोशन्स, कॉन्स्टिपेशन, I B S म्हणजे ते.
हां. हां. हो. आणि तो मला चार वर्षापासून त्रास आहे.
तर
चार वर्षापूर्वी मला चार महिने तो त्रास होत होता. म्हणजे माझं वजन जवळजवळ सिक्स्टी एट केजीज होतं, तर ते त्या त्रासामुळे माझं डायरेक्ट फिफ्टी फोरवर आलं होतं. मग त्याच्यातनं मी हां.
तर रॉक्झी मॅडमना मी कलर का दिला ते पण सांगते. मी लगेच कोणाला देत नाही, कारण त्या सगळं करतायत, ध्यान करतायत, सांगेल ते करतायत, रिझल्ट आणले म्हणून येस लगेच नवीन असून दिले. आपल्यातल्या खूप जणांना मी थांबवले अजून. आता आज जे त्या मरा मॅडम येणार आहेत अर्चना, त्यांना नाही म्हटलं थांबा जरा, ते आज येऊ शकले नाहीत. बघा तुम्ही, म्हणजे मला ह्या ऊर्जा कळतात. आणि कसं आहे की मॅडमनी खरंच सिन्सिअरली फॉलोअप दिला, हे मी बघितलंच नाही आपल्या लोकांमध्ये सुद्धा. तो रंगल रोज लावायचा आहे तुम्हाला, रोज फीडबॅक द्यायचा आहे, तीनदा लावल्याने अर्धा तास, नंतर बारा दिवस तुम्हाला रोज द्यायचा आहे. ते कोणी देतच नाही. जे रागजी मॅडमनी दिलं आणि आठवड्यात नाही एकदा द्यायचंय. हे सगळं आता वधून घेऊनच मॅडम पंचतत्व करायचं, नाही तर करायचंच नाही. कारण हो हो सगळे म्हणतात, अर्धा तास आम्हाला लागतो सगळी तत्व काढायला आणि नंतर दुसऱ्या दिवशी गायब होतात, काढत नाही. रंग स्केच पेन आणायला लोकांनी त्रास दिलेला आहे मला. आणले का, आणले का, नाही आजारी, आणले का, नाही असं झालं, आणले का, शेवटी काढून विहंगमधनंच काढून टाकलं त्यांना.
दिला ना आता.
मी आता कॅरी केला मॅम. म्हणजे आता आपण हात धुणार होतो ना, मग मी आता परत लावला.
मग किती छान, मला त्यांनी दाखवलं दाखवलं छान वाटलं.
हां.
अजून फायदे की चेक काय आले सांगा, सगळं सांगा.
हां, हां. हो आणि <chuckles> ते राहिलं मॅम.
<laughs>
म्हणजे ते फॉरगिव्हनेसचा प्रोग्राम केला होता ना.
किती मे मे जूनच्या कार्यक्रमाला जॉईन झालाय, मे जून मध्ये झालाय, आज जुलै आहे, जुलै दोन महिन्यात काय चेक आले सांगा, किती दिवसाचे अडकलेले?
हो, हो, हो. हो. हां, हां. हो, मला अकरा लाखाचा एक जणांना आम्ही अकरा लाख रुपये दिले होते.
अकरा लाखाचा चेक किती दिवस अडकलेला होता
हां. अ, आता अं, फेब्रुवारीपासून.
बघा. हाय
हं. म्हणजे ते आज देतो, उद्या देतो करत होते. त्यांनी पोस्ट डेटही दिला, पण डेट पण सांगितली की देतो ह्या तारखेला पैसे.
म्हणजे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, चार महिने अडकलेला चेक.
हां.
मॅडमला पर्सनल काउन्सिलिंग केलं, फॉरगिव्हनेस नंतर केलं बहुतेक ना तुम्ही, तर त्या पर्सनल काउन्सिलिंग मधनं चेक कसा येईल ते सांगितलं त्यांनी, केलं चेक अकरा लाख रुपयाचा आला.
हं. हो, हो. नंतर केला. हं.
टाळ्या वाजवा.
हो.
ते सोपी गोष्ट नाहीये, पैसे दिलेले काढून घेणं सोपी गोष्ट नाहीये.
हां. हो, म्हणजे दिलेले पैसे येत नाहीत, पण ते आले आणि ते असं हां.
आणि फॉरगिव्हनेसचा फॉरगिव्हनेसचा काय इफेक्ट आला तो सांगा.
हां.
त्याच्या नाही, त्याच्यानंतर काहीतरी झालं ना तुमचं, परत अजून काहीतरी पैसे आले?
सांगितलं ना मॅम. नाही, तेच अकरा लाखाचा चेक आला आणि आता आता आपण जे करतोय ना, तर त्याच्यामध्ये तुम्ही जे चित्र मेडिटेशन करायला सांगितलं, तर ते मी मला घरात कुठेतरी पैशाचं चित्र नाही लावता येणार, कारण माझ्या घरामध्ये येणं-जाणं दिवसभर चालू असतं.
बरं, आता परवाही तुम्ही लिहिले.
तर मग मी ते म्हटलं, की पैशाचं चित्र मग मी मोबाईलवर स्क्रीन सेवर ठेवला.
मोबाईलमध्येच ठेवायचंय.
हां. तर ते म्हणजे माझं कसं आहे, की मला कोणावर डिपेंड राहायला आवडत नाही. म्हणजे आधीपासून मला पंधराव्या वर्षापासून काम करायची सवय आहे ना, त्यामुळे मी आई-वडिलांकडून पण कधीच पैसे घेतले नाही माझ्या स्वतःसाठी आणि मिस्टरांकडून पण मी घेत नाही. म्हणजे असं बाकीच्या गोष्टींचा सपोर्ट घेते, पण असं पैशाचा नाही आवडत मला. तर मग मी आता काय झालं, की आता माझा रेव्हेन्यू मी बंद केला ना स्वतःच. तर मग ते प्रत्येक गोष्टीसाठी मग असं वाटायला लागलं, की नको, नको म्हणून मागायला म्हणून. तर मग मी ते पिक्चर मेडिटेशन केलं. मी थोडंसं ट्रेडिंग करते, शेअर ट्रेडिंग. तर अ, मी काय करते, दिवसाला एकच ट्रेड टाकते. म्हणजे एक पंधरा क्वांटिटीचा वगैरे एक ट्रेड टाकते. तर त्याच्यामधनं मी ठरवलं, की मला फक्त हजार बाराशे रुपये आले तर बस आहे. तर मग जेव्हापासून चित्र मेडिटेशन टाकले ना, तेव्हापासून मला आतापर्यंत दहा हजार रुपये आलेत.
वा,
लिहिलेले त्यांनी परवाच्या दिवसाचा अनुभव
हां, म्हणजे मला
मग पण
तुम्ही विचारलं नाही का?
सोमवार हां, हां.
अमाऊंट नाही लिहिले, अमाऊंट नाही लिहिले. अमाऊंट अशी सकाळ पन्नास शंभर दोनशे केली अशी, पण अशी नाही, पण तो तो मेसेज वाचल्यावर अशी शंभर दोनशे आल्यासारखा मेसेज येतो.
<chuckles> नाही ते म्हणजे नाही, अमाउंट नाही लिहिली मी, कारण मला सोमवार, मंगळवार, बुधवार हां, हां. हां. <chuckles> नाही, म्हणजे मी काय करते, ते सुरू करायच्या आधी आपलं मेडिटेशन करते आणि अमाउंट एक फिक्स करते, की ह्या अमाउंटपर्यंत.
दहा दहा दिवसात
मग त्याच्यानंतर ते खूप पुढे जातं किंवा खूप खाली पण येतं. पण मी असं अ, डिसाईड करते, की आता माझं मेडिटेशन झालंय. मग मी ठरवते, की हे बाराशे रुपये बाराशे रुपयाच्या पुढे किती गेलं तरी मला नकोय. म्हणजे माझे बाराशे रुपये ठरलेत, मग बाराशे रुपयात मी बाहेर पडते.
तसं करू नका, मी हे सगळं सांगणार आहे तुम्हाला.
हां.
पण मॅम काय होतं कधी-कधी म्हणजे ते कसं असतं, की अ, आपल्यावर नसतं डिपेंड.
ट्रेडिंग सारखं.
त्यामुळे मग मी तो त्या त्या दिवसाचं जे ठरवलंय ना.
नाही, तसं काही नाही. हे सगळं निश्चल मन करा तुम्ही.
हां, हां.
मी सांगते तुमचं झालं की झालं.
हां, हां. चालेल. हां.
आता अजून बघा सगळं मॅडमचं किती महिन्यात बदललंय हे सगळं.
हां. म्हणजे माझं हे सगळं दोन महिन्यातच झालंय.
सगळ्यात महत्वाचं, रेकॉर्डिंग बंद करा.
हां.
सगळ्यात महत्वाचं काही सगळं.